नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायत मार्फत जनसुविधा योजनेतून निधी कसा आणावा याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रामपंचायतींना जनसुविधेसाठी विशेष अनुदान ही जिल्हास्तरीय योजना असून या योजनेसाठी नियोजन विभागाकडून जिल्हा नियोजन समितीला निधी उपलब्ध करून देण्यात येतो. या योजनेमार्फत ग्रामीण भागात दहनभूमीसाठी शेडचे बांधकाम करणे, पोचरस्ता तयार करणे, दहनभूमीच्या शेडसाठी कुंपण किंवा भिंत बांधणे, ग्रामपंचायत कार्यालय बांधणे, दहनभूमीच्या ठिकाणी शौचालय उभारणे, पिण्याच्या पाण्याची सोय करणे, दिवाबत्तीची सोय करणे इत्यादी कामे या योजनेमधून करता येतील. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे. या योजनेसाठी सर्वात अगोदर ग्रामपंचायतीने ठराव करावा. उदाहरणार्थ, गावापासून स्मशानभूमीपर्यंत जाण्यासाठीचा पोच रस्ता. यासाठी ठरावामध्ये सूचक अनुमोदक यांनी सिमेंट काँक्रीट रस्ताबद्दल सुचवावे. प्रस्तुत काम हे अन्य योजनेतून प्रस्तावित किंवा मंजूर नसल्याबाबतचे प्रमाणपत्र जोडावे. प्रस्तावित जागेचा स्थळदर्शक नकाशा तयार करावा. सदर प्रस्ताव हा गटविकास अधिकारी यांच्यामार्फत उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे मान्यतेसाठी जाईल. सदर प्रस्ताव चेक करून उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा नियोजन मंडळाकडे पाठवून जिल्हा नियोजन मंडळाचे प्रशासकीय मान्यता घेतील व प्रस्ताव गटविकास अधिकारी व उपअभियंता यांच्याकडे काम सुरू करण्याबाबतचे यांना आदेश देतील. सदरबाबतचे आदेश प्राप्त झाल्यावर ग्रामपंचायत सदर कामाचे ग्रामसभेमध्ये वाचन करून ग्रामसभेची मंजुरी घेतील व या योजनेसाठी 2.5 ते 6 लाख रुपये निधी उपलब्ध होईल. शक्यतो 3 लाख रुपयेपर्यंतचा निधी या योजनेमधून मंजूर होतो. ग्रामपंचायत मंजूर कामाची अंदाजपत्रक व आराखडा नकाशा तयार करण्यासाठी बांधकाम विभाग उपअभियंता यांना पत्र देतील.
आलेल्या पत्राप्रमाणे शाखा अभियंता हे इस्टिमेट तयार करतील व काम सुरू करण्याचे आदेश ग्रामपंचायतला देतील व सिमेंट, वाळू, खडी यांचे टेस्ट रिपोर्ट करण्यास सांगतील. टेस्ट रिपोर्ट आल्यानंतर इस्टिमेटप्रमाणे काम सुरू होईल. काम सुरू केल्यावर कामावर शाखा अभियंता लक्ष ठेवतील व काम पूर्ण करतील. काम पूर्ण झाल्यावर शाखा अभियंता हे मोजमापे घेऊन MB व CC तयार करतील व गटविकास अधिकारी यांच्या सहीने कार्यकारी अभियंता यांच्याकडे MBCC तपासणीसाठी पाठवतील. कार्यकारी अभियंता MBCC तपासून मुख्य लेखा कार्यकारी अधिकारी यांच्याकडे बिल अदा करण्यास परवानगी देतील. मुख्य कार्यकारी अधिकारी बिल तपासणी करून PFMSद्वारे असणारे बिल ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधीच्या खात्यावर पाठवतील. ग्रामनिधीच्या खात्यावर पैसे जमा झाल्यावर सरपंच व ग्रामसेवक त्यांच्या DSCने PFMSद्वारे खडी, वाळू, सिमेंट, मजुरी यांचे बिल अदा करतील. आम्ही या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम घेतले होते. आपण आपल्या गावात आवश्यक असणारे काम घ्यावे. अशा प्रकारे जनसुविधा योजनेमधून आपण ग्रामपंचायत मार्फत कामे करू शकतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.